नमस्कार, Pooja,s रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत सुक्या खोबऱ्याचे लाडू. हे सुक्या खोबऱ्याचे लाडू अतिशय पौष्टिक आहेत. वयस्कर बायांसाठी हे कमरेसाठी अतिशय फायदेशीर आहेत. जर लहान मुलांचं कॅल्शियम कमी झाले असेल तर तुम्ही हे लाडू घरी बनवून देऊ शकता. हे घरच्या साहित्यात होणारे लाडू आहेत. सुकं खोबरं, गूळ आणि काही ड्रायफ्रुट्स लागतात. तर ह्या पुढील रेसिपी आपण चुलीवर करणार आहोत. जर तुम्हाला माझ्या चुलीवरच्या रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी काही नवीन चुलीवरच्या रेसिपी केले तर त्याचे नोटिफिकेशन तुमच्या फोनवरती येऊन जाईल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी दोन चमचे खसखस घेतलेले आहे. त्यानंतर मी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे एक वाटी. त्यानंतर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. त्यानंतर मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेऊया. मी दीड वाटी किस टाकलेला आहे. आपण तेल तूप न वापरता किस भाजून घ्यायचा, कारण सुक्या खोबऱ्याला तेल सुटते, त्यामुळे आपण काय वापरणार नाही त्यामध्ये. त्यानंतर मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आपल्या खोबऱ्याचा कलर चेंज झालेला आहे. त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप टाकून त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. त्यानंतर मी त्यामध्ये खसखसही टाकलेले आहे. ते आपण एकत्र मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण त्याचा कलर चेंज झाल्यानंतर काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी एक वाटी गूळ टाकून घेत आहे. तो गूळ आपण हलवून घेऊया. गूळ वितळेपर्यंत आपण कढईमध्ये ठेवणार आहोत. तुम्ही पाहू शकता इथे आपल्या गुळाला पाणी सुटलेलं आहे. गुळाच्या गाठी नाही ठेवायच्या, पूर्ण गूळ विरघळू द्यायचा. त्यानंतर त्यामध्ये आपण सुक्या खोबऱ्याचा किस टाकून घेऊया व ते एकत्र मिक्स करून घेऊया. खोबऱ्याचे लाडू एकदम टेस्टी लागतात. हे आपण एकत्र मिक्स झाल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपले मिश्रण तयार झालेले आहे. ते मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण काजू बदाम ती खसखस टाकून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स टाकू शकता. हे आपण मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण लाडू वळून घेऊया. असे हलवारपणे लाडू वळून घ्यायचे. हलवार हाताने असे लाडू वळून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता इथे आपले लाडू तयार झालेला आहे. किती छान असा आपला लाडू झालेला आहे. खोबऱ्याचे लाडू एकदम पौष्टिक असतात. गुळामध्ये कॅल्शियम असतं. वयस्कर म्हाताऱ्या माणसांसाठी कमरेसाठी हे लाडू एकदम पौष्टिक आहेत. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.
इथे आपल्या सुक्या खोबऱ्याचे लाडू तयार झालेले आहेत. तुम्ही नक्की घरी करून पहा. कसे झाले कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.